जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण पाहणार आहोत बेंगलोर A P M C Bangalore कर्नाटकमधील कांदा बाजारात यशवंतपुरा मार्केटमधले आज सोमवार दिनांक एकोणावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. आज बेंगलोरमध्ये आवक एकशे ऐंशी गाडी म्हणजे छत्तीस हजार त्रेचाळीस पिशवी अशी आवक होती. आज आवक कालपेक्षा थोडीफार कमी झालेली पाहायला मिळाली. बाजारभाव फुल बिग गोळे कांदे निवडक काही वकले छत्तीस ते सदोतीस रुपयापर्यंत विकली गेली, तर गोळे कांदे पस्तीस ते छत्तीस रुपये असा बाजारभाव होता. मोक्कल साईज कांदे चौतीस ते पस्तीस रुपये, मीडियम साईज कांदे बत्तीस ते चौतीस रुपये, गोल्टा तीन हजार तीस ते एकतीस रुपये, गोल्टी सत्तावीस ते अठ्ठावीस रुपयापर्यंत विकली गेली. कर्नाटकमधील आंध्र प्रदेशमधले कांदे नवीन गाडी पाच गाड्यांची कांदा आवक होती, त्या नवीन कांद्याला तीस ते चौतीस रुपयापर्यंत बाजारभाव यशवंतपुरा मार्केट बेंगलोर कर्नाटकमध्ये पाहायला मिळाले. धन्यवाद. व्हिडिओ आवडले शेअर लाईक नक्कीच करत जा, कारण आपल्या एक शेअर व लाईकमुळे इतर शेतकरी बांधवांनाही सदरच्या बाजारभावाची माहिती समजेल. धन्यवाद. व्हिडिओ पुन्हा पहा.